रात्रीच्या अंधारात अंदाज न आल्याने खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढून निसर्गात मुक्त करण्यात वनविभागाला यश आले आहे. नगर तालुक्यातील देहरे शिवारात सोमवारी पंचवीस डिसेंबरला सकाळी हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर बिबट्याची सुटका करण्यात आली. नगर तालुक्यातील देहरे शिवारात असलेल्या ठाणगे वस्तीमळा परिसरात देहरे गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विठ्ठल पठारे यांच्या शेतातील विहिरीत रात्रीच्या वेळी बिबट्या पडला. सकाळी पठारे कुटुंबातील व्यक्ती शेतात वीज पंप चालू करण्यासाठी गेला. मात्र वीज पंप चालू होत नसल्याने त्याने विहिरीत डोकावून पाहिले असता त्यास विहिरीत बिबट्या दिसला. ग्रामस्थ महेश काळे यांनी वनविभागाला ही माहिती दिली. माहिती मिळताच नगर विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश राठोड हे वनविभागाच्या पथकासह रेस्क्यू ऑपरेशनसाठी देहरे येथे दाखल झाले आणि विहिरीत पडलेल्या बिबट्याला वाचवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू केले. वनविभागाच्या पथकाने यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोरखंडाची शिडी आणि दुसरा दोरखंड खाली सोडत बिबट्याला विहिरीतून वर काढण्याचा प्रयत्न केला. येथील ग्रामस्थ सोमनाथ काळे यांनी विहिरीत कुठेही कठडा नसल्याने जाड दोरखंड विहिरीत सोडल्याने बिबट्यास आधार मिळाला. तसेच पठारे यांनीही त्यास पाण्याचा शॉक बसू नये म्हणून वीज पंपाचा विद्युत पुरवठा तातडीने खंडित केला. दोरखंड आणि दोरीची शिडी याच्या मदतीने वर येत बिबट्याने पुन्हा निसर्गात धूम ठोकली. हा साधारणपणे दोन वर्ष वयाचा बिबट्या होता. सदरचे रेस्क्यू ऑपरेशन जिल्हा उपवन संरक्षक सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे प्रभारी सहाय्यक वनसंरक्षक आणि वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश राठोड, वनरक्षक राजश्री राऊत, मनेश जाधव, विजय चेमटे, अमोल गोसावी, बाळू दाणी, दिनकर शिंदे, संदीप ठोंबरे, बाबासाहेब बडेकर, संजय सरोदे, नवनाथ मते आदींनी राबवले. त्यांना स्थानिक ग्रामस्थ महेश काळे, ग्रामपंचायत सदस्य किरण लांडगे, पोलीस पाटील चंद्रकांत खजिनदार, जुनेद खान, नामदेव पठारे यांच्यासह ग्रामस्थांनी सहाय्य केले. या भागात बिबट्यांचा वावर असून ते सायंकाळनंतर शिकारीस बाहेर पडतात. त्यामुळे या वेळात शेतात एकटे जाणे टाळावे आणि लहान मुलांना एकटे सोडू नये अशा सूचना राठोड यांनी ग्रामस्थांना केल्या. दरम्यान नगर तालुक्यातील जेऊर परिसरात असलेल्या ससेवाडी येथे एका बिबट्याने शेतकऱ्याच्या गोठ्यात बांधलेल्या शेळीवर हल्ला करत तिला ठार केल्याची घटना सोमवारी पंचवीस डिसेंबरला सकाळी उघडकीस आली. ससेवाडी येथील रोहिदास गुलाबराव ससे यांच्या मालकीच्या शेळीवर पहाटेच्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. या घटनेची माहिती मिळाल्यावर वन या घटनेची माहिती मिळाल्यावर वनपाल अशोक शर्माळे, बाबासाहेब रणसिंग यांनी जाऊन पंचनामा केला. तर पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रज्ञा कराळे यांनी मृत शेळीचे शवविच्छेदन केले. जेऊर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा उपद्रव सुरू असून आठ दिवसांपूर्वी एका बिबट्याने बहिरवाडी येथे आदिनाथ त्रिंबक दारकुंडे यांच्या मालकीच्या गायीवर हल्ला करून तिला ठार केले होते. बिबट्याकडून सातत्याने शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर हल्ले होत असल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.